त्याचप्रमाणे यावेळचा सुद्धा जो टप्पा आहे त्याची घोषणा ही मी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये केलेली आहे. ह्याचं लेखी रेकॉर्ड असतं आणि हे जर सरकारने बदललं तर हक्कभंग होऊ शकतो आणि त्याच्यामुळे ती घोषणा करताना cabinet मधल्या आमच्या सगळ्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि तिथं सगळे सचिव वगैरे असतात, चर्चा करूनच ही घोषणा केलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण कुठलीही शंका मनामध्ये बाळगण्याचं कारण नाही. cabinet चा प्रस्ताव हा तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये काही माहिती वित्त विभागाने मागितलेली होती, तर ती देण्याची कारवाई चालू आहे आणि ती झाल्यानंतर ताबडतोब मग आपल्याला GR सुद्धा या संदर्भातला काढण्यात येईल आणि जी सगळी बाकी आहे ती 30 जून महिन्यापासून आपल्याला पुढचा टप्पा लागू होईल. त्याच्यामुळे GR किती तारीखला निघाला तरी त्याच्यामध्ये जून पासून हा टप्पा लागू होईल असाच मजकूर असणार आहे. तरी मला असं वाटतं की आपण आता हे उपोषण मागे घ्यावं आणि जे विधिमंडळामधली घोषणा आहे त्याची सुद्धा मी लेखी जे हे असते, स्क्रिप्ट असते, ती सुद्धा मी देण्याची व्यवस्था करेन आपल्या प्रतिनिधी.
एक मिनिट सर, हे बोलायला काय?
साहेब,
हा,
आता येणारी जी काही सोमवार मंगळवारची किंवा पुढची 7 तारखेची, 6 तारखेची cabinet, किमान त्या cabinet ला व्हायला पाहिजे साहेब.
cabinet ला होणारच हो. माहिती दिल्यानंतर त्याच्या पुढच्या cabinet ला डेफिनेटली होणार. मी अजिबात त्याची काळजी करू नका. हा,
7 तारखेपर्यंत. ओके
7 तसे नाही, 7 होईल, 14 होईल, आता 2-3 cabinet होणार ना, अजून 1.5 महिना आहे आचारसंहिता लागायला. त्याच्या पूर्वीच्या cabinet 1.5 महिना अजून आचारसंहिता लागायला आहे, 1.5-2 महिने. दर आठवड्याला एकदा cabinet होते. माहिती माझ्याकडे आल्यावर त्या cabinet ला आम्ही तो घेऊ. तुम्हाला नाहीतर म्हणा 7ला नाही झालं वगैरे असं तुम्हाला वाटायला नको, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की माहिती आल्यावर तेव्हा अजिबात नाही अडचण येणार, अजिबात अडचण येणार.
साहेब, बजेटची अडचण येणार नाही ना? काय?
पूर्वीच मीच दिलं होतं, 200 कोटीची मागणी होती, 1100 कोटी रुपये दिले.
हो हो, ओके ओके. आणि त्यामध्ये प्रचलित असायला पाहिजे साहेब दरवर्षी.
ते हे बघा, ते तुम्हाला माहिती आहे की तो सरकारचा नियम असतो, तुम्ही नाही बदलू शकत, पण मी 2 वेळा तरी तुम्हाला टप्पावाढ दिलेली आहे, तशी ती चालू राहणार.
हो हो, पण GR मध्ये मेन्शन झालं तर बरं होईल साहेब. आता तुम्हीच करू शकता, तुमच्याच हातात आहे.
असं हे बघा साहेब, असं काही मागण्या करण्यात काही अर्थ नसतो ना.
नाही पण तुम्ही
प्रत्येक गोष्ट कुठलीही फायनान्सकडे गेल्याशिवाय ती होत नसते. त्याच्यामुळे आता तरी cabinet मध्ये चर्चा झाली म्हणून मी घोषणा करू शकलो ना, नाहीतर मी कशी घोषणा करू शकलो असतो.
चालेल,
ही शिक्षण खात्यापुरती बाब नाही, cabinet GR निघेल.
चालेल म्हणजे होणार, म्हणजे याचा अर्थ होणार
हा, होय, 100% होणार.
साहेब. आता काय तुमचं शब्दाला मान देऊन आणि सईद भैया यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही सगळं उपोषण मागं घेऊ इकडे साहेबांना.
हा, हो हो, thank you. आणि विक्रम काळे साहेबांचा सुद्धा फोन आला होता तुमच्यासाठी, लोकांना सांगा.
आणि हे सगळं साहेब हे सगळं जे काही चालू आहे हे साई जन्मभूमी साईच्या चरणी चालू आहे साहेब.
हा, हो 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 हो
बोला भैयाला बोला.
साहेब, आपले सगळे शिवसेनाचे पदाधिकारी आहे, सगळे लोकांना तुमच्यावर विश्वास आहे.
हो
आणि 100% तुम्ही यांना पहिले बी न्याय दिलेला आहे, आता बी न्याय देतील.
हो. हो.
याच्यामुळं आता हे उपोषण तुमच्या विश्वासावर सगळे सोडायला तयार आहे. त्याच्यामुळे तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचे शिवसेनाच्या वतीनं, शिक्षक संघटनाच्या वतीनं आणि परभणी जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्र सगळे शिक्षक आमचे आलेले त्यांच्या वतीनं खूप खूप आभार, खूप खूप तुमचा धन्यवाद साहेब.
हो हो. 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 Thank you.
धन्यवाद साहेब.
आभारी, आभारी.